शिवसेनेनं नाशिकमध्ये मेळावा घेऊन समृद्धी महामार्गाला तीव्र विरोध केलाय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत हा शेतकरी मेळावा भरवला गेलाय. याला सेनेच्या मंत्र्यांसह सेनेचे खासदार उपस्थित आहेत. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी समृद्धी महामार्ग रद्द झालाच पाहिजे या आशयाच्या टोप्या घातल्या, तर सरकारच्या निर्णयाविरोधात बॅनरही लावण्यात आले. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सागर वैद्य आता आपल्या सोबत आहेत. सागर, कशा पद्धतीने हे मेळाव्याचं आयोजन केलं गेलंय आणि तिथं शेतकऱ्यांच्या महिलाही बोलतायत असं कळतंय?
विलास, खरं तर शेतकऱ्यांच्या आजच्या परिस्थितीतले जे काही सगळे प्रश्न आहे, म्हणजे समृद्धी महामार्गासाठी जमीन हस्तांतरित असेल केल्या जाण्याचा प्रकार किंवा 1 जूनचा शेतकऱ्यांचा संप असेल किंवा तुरीचा प्रश्न असेल, अशा सर्व शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा प्रश्न आहे, या सर्व विषयांवर राज्यभरातले शेतकरी आता इथे एकत्र आलेले आहेत. आणि भाजप सरकार असेल किंवा विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे या सर्वांच्या विरोधातला एक एल्गार या अधिवेशनामध्ये आता पुकारला जातोय. स्वतः उद्धव ठाकरे यांच्यासह शिवसेनेचे जवळजवळ 8 ते 9 मंत्री, अनेक खासदार, आमदार अशी एक भली मोठी शिवसेनेची जी सगळी ब्रिगेड आहे ती या ठिकाणी आलेली आहे. राज्यभरातल्या शेतकऱ्यांची मनोगत स्वतः उद्धव ठाकरे इथे ऐकून घेत आहेत आणि अतिशय गंभीर विषयावर इथे चर्चा सुरू असताना समृद्धी महामार्गाचा विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांनी इथे जोरदार घोषणाबाजी केली. 1 जूनचा संप जो आहे त्या संदर्भात सुद्धा शेतकऱ्यांनी भाषण केले, ज्याच्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे विरोधी पक्षनेते स्वतः भाजपला मॅनेज झालेत आणि शेतकऱ्यांचा संप मोडून काढला जातोय, शेतकऱ्यांची आंदोलनं मोडून काढली जात आहे, अशा पद्धतीची सगळे आरोप आणि भाषणं जी आहे ती शेतकऱ्यांच्या वतीनं सुरू आहे.
हां.
आणि शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह सर्व नेते, आमदार जे आहेत ते शेतकऱ्यांचे मनोगत ऐकून घेत आहेत. असं म्हटलं जात आहे की ही ठिणगी आहे आणि जुलैत पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एक मोठा मोर्चा शिवसेना काढणार आहे.
नक्कीच तेव्हा आता येणाऱ्या काळामध्ये भाजप आणि शिवसेना या दोघांमधला संघर्ष आणखी वाढत जाणार हे स्पष्ट दिसतंय. तेव्हा आज हा जो मेळावा होतोय त्या सगळ्या मेळाव्यामध्ये शेतकरी तिथं आले, त्यांनी त्यांचा उद्वेग व्यक्त केला, ते नेमकं काय म्हणाले बघूयात.
निश्चितपणे कर्जमाफी साहेब आम्ही वारंवार कधी मागणार नाही. आघाडी सरकारने त्या काळामध्ये कर्जमाफी दिली म्हणून आमची संपूर्ण शेतकऱ्यांची काही कर्जमाफ झाली नाही. निश्चितपणे आज ही कर्जमाफी फक्त तात्पुरती निश्चितपणे मलमपट्टी आहे. फक्त या कर्जमाफीमधून शेतकरी उभा राहू शकतो. शेतकरी हा कायमचा निश्चितपणे त्याच्यावरती जगू शकत नाही. याच्यासाठी आमच्या पिकांना हमी भाव द्या. आणि कारण की जर शेतकऱ्याला हमी भाव मिळाला साहेब तर कधीही आम्ही आपल्या सरकारकडे असेल, कोणत्याही पक्षाचं सरकार असू द्या साहेब, आम्ही हा शेतकरी आमचा इतका स्वाभिमानी आहे की तो हात पसरणार नाही.
शिवसेनेच्या या मेळाव्यात आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पत्नींचा उद्रेक देखील पाहायला मिळाला.
माझ्या 22 महिन्याच्या मुला, 25 महिन्याच्या मुलाला आज 15 लाख रुपये कर्ज असेल. मला माझी कॅन्सरग्रस्त सासू सांभाळायची आहे, मला माझा म्हातारा सासरा सांभाळायचा आहे. मग तुम्हीच सांगायचं आता मी पुन्हा एक दिवस पुन्हा पाहिजे का? आज 15 लाख रुपये कर्ज जर उद्या सूट झालं नाही तर 25 वर्षाचा ज्यावेळेस माझा मुलगा, असं 25 महिन्याचा मुलगा 25 वर्षाचा होईल त्यावेळेस सुद्धा तो आत्महत्याच करेल.